नमस्कार. गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आयर्न लेडी ज्याला म्हटलं जातं, शेख हसीना बांगलादेशच्या पंतप्रधान होत्याच म्हणायला पाहिजे, कारण कालच त्यांनी बांगलादेशमधून पलायन करून भारतामध्ये वास्तव्य केलं असं आपल्याला ऐकण्यात येतं. काय त्यांच्या कुंडलीमध्ये असे योग होते की त्यांचे आई वडिलांची सुद्धा हत्या बांगलादेशमध्ये झाली, त्यांच्या 3 भावांची सुद्धा हत्या बांगलादेशमध्ये झाली आणि त्यांच्या कुंडलीमध्ये असे काय योग होते की इतके वर्ष सुद्धा ते पंतप्रधान राहिले, आयर्न लेडी म्हटलं जातं, म्हणजे इतका त्रास सहन करून सुद्धा त्यांना हा त्रास भोगावा लागला. हे आपण त्यांच्या कुंडलीद्वारे या ठिकाणी बघायचं आहे. पहिल्यांदा बांगलादेशचा 1971 साली बांगलादेशची स्थापना झाली म्हणायला हरकत नाही, कारण 1947 साली पूर्व पाकिस्तान आणि पश्चिम पाकिस्तान असे दोन तयार भाग झाले होते. त्याच्यामध्ये पाकिस्तानमध्ये उर्दू भाषा होती आणि इकडे बांगला भाषा वापरली जायची. यावरून दोन पाकिस्तानमध्ये वाद निर्माण झाले आणि हे वाद विकोपाला जाऊन पाकिस्तान हे नाव 1971 साली हे नाव बदललं आणि वेगळा देश बांगलादेश म्हणून त्या ठिकाणी तयार झाला. 1971 साली तयार झाला. त्याच्यानंतर यांचा जन्म झाला होता 28/9/1949 साली शेख हसीना यांचा, आणि त्यांचे जे वडील होते ते बांगलादेशचे संस्थापक म्हणायला हरकत नाही, म्हणजे त्यांच्यामुळेच बांगलादेशा स्वतंत्र झाला असं म्हणायला हरकत नाही. आणि त्यांचेच कन्या या शेख हसीना म्हणून नावारूपाला राजकारणामध्ये आल्या. त्यांच्या भावाची 1971 साली बांगलादेश स्वतंत्र झाला. त्याच्यानंतर 1975 साली शेख हसीना यांची आई, त्यांचे वडील आणि 3 भावंड यांची हत्या बांगलादेशमध्ये करण्यात आली. अत्यंत कठीण परिस्थिती त्यांना या ठिकाणी सहन करावी लागली. त्यावेळी सुद्धा त्या राजकारणामध्ये थोड्याशा सक्रिय होत्या, परंतु त्या परदेशी असल्यामुळे त्या आणि त्यांची बहीण त्यांचा जीव त्या ठिकाणी वाचला आणि त्याच्यानंतर मात्र त्यांनी मागे वळून पाहिले नाही, कारण 1991 सालापासून ते 2001 पर्यंत त्या बांगलादेशच्या पंतप्रधान होत्या आणि त्याच्यानंतर सुद्धा 2008 सालापासून ते 2024 पर्यंत सालापर्यंत म्हणजे जवळजवळ 15 वर्ष त्या बांगलादेशच्या पंतप्रधान म्हणून राहिल्या. आता या ठिकाणी आपण बघायचं आहे असे त्यांचे कोणतं ग्रहमान त्यांच्या कुंडलीमध्ये होतं की त्यांना या सगळ्या गोष्टी सहन कराव्या लागल्या.
28 सप्टेंबर 1949 बुधवार होता त्यावेळी आणि बांगलादेशमध्ये त्यांचा ढाका येथे जन्म झालेला होता. त्यांचं या ठिकाणी बघायला गेलं धनुरास आहे पहिल्या स्थानामध्ये, राशी कुंडली मांडलेली आहे आणि धनुराशीमध्येच चंद्र आणि गुरु त्यांच्या कुंडलीमध्ये आहेत. लहानपणापासून राजकारणाची आवड, लहानपणापासून त्यांना मिळणारं राजकारणामध्ये यश सुद्धा आपण म्हणू शकतो, किंवा कमी वयामध्ये चंद्र गुरु जर युती असेल कुंडलीमध्ये तर कमी वयामध्ये लोक नावारूपाला येतात. म्हणजे हा एक योग त्यांच्या कुंडलीमध्ये आपण आहे. मूळ नक्षत्र सगळ्या गोष्टी जरी दिल्या, मूळ नक्षत्र जर असेल तर पुन्हा गाडी पुन्हा जागेवरती मूळ स्थानावरती येऊन राहते. अनेक सुख जरी उपभोगले, अनेक सगळ्या गोष्टी भौतिक सुख जरी सगळ्या उपभोगल्या तरी सुद्धा एक ऑब्झर्वेशन करून बघा, ज्यांची मूळ नक्षत्र आहे त्यांना पुन्हा आहे त्या जागेवरती यावं लागतं. म्हणजे समजा मूळ नक्षत्राची काही लोक अत्यंत वरच्या पदावरती जाऊन सुद्धा पुन्हा त्यांना खालच्या पदावरती यावं लागतं. असे अनेक उदाहरण आपण बघू शकतो, बघितलेली सुद्धा आहेत. पुढचं, मीन राशीमध्ये राहू आणि कन्या राशीमध्ये केतू आहे. कन्या राशीमध्येच नेपच्यून, रवी आणि बुध आहेत आणि सिंह राशीमध्ये शनी आहे आणि कर्क राशीमध्ये मंगळ आहे. मंगळ कर्क राशीमध्ये आपल्याला माहिती आहे की तो नीचेचा समजला जातो. आता मंगळ हा भातृकारक आहे आणि या ठिकाणी सिंह राशीमधला शनी हा सुद्धा या ठिकाणी धोकादायक आहे. म्हणजे मंगळ हा भातृकारक आहे, रक्ताशी संबंधित आहे आणि तो शिवाय कर्क राशीमध्ये नीच स्थानामध्ये आलेला आहे. आणि आपण म्हणू शकतो की राशी कुंडलीमध्ये त्यांच्या आठव्या स्थानामध्ये कर्क राशीचा मंगळ आलेला आहे आणि ह्या गोष्टीमुळे त्यांना आपल्या भावंडांचं सुख पूर्णपणे मिळू शकलं नाही. आई वडिलांना सुद्धा या ठिकाणी म्हणजे हत्या त्यांची करण्यात आली, त्यांचं सुद्धा सुख त्यांना पूर्ण पद्धतीनं मिळू शकलं नाही. याचं कारण चंद्र मूळ नक्षत्रामध्ये कर्क राशीमध्ये मंगळ, सिंह राशीमध्ये शनी आणि या ठिकाणी जे राहू आणि केतू आहे, केतू बरोबर या ठिकाणी काय आहे, रवी आहे, नेपच्यून आहे आणि बुध आहे. रवी हा वडिलांचा कारक आहे आणि रवी आणि केतू ह्यांच्या कुंडलीमध्ये ह्या ठिकाणी एकत्र आहेत. आपल्याला माहिती आहे केतू हा काढून घेणारा ग्रह आहे आणि त्याच्याबरोबर रवी असल्यामुळे त्यांना हे भोग भोगावे लागले. आता तूळ राशीमध्ये शुक्र सुद्धा त्यांच्या कुंडलीमध्ये आहे.
नक्कीच त्यांचं व्यक्तिमत्व चांगलं असणार आहे, त्याबद्दल काहीच प्रश्न नाही आहे. तरुणपणी सुद्धा त्या सुंदरच दिसत असणार आहेत, कारण व्यक्तिमत्व ज्यांचा तूळ राशीमध्ये शुक्र असतो कुंडलीमध्ये त्यांचं व्यक्तिमत्व चांगलं राहतं, त्यांचं कॅरेक्टर सुद्धा चांगलं राहतं आणि त्याबरोबर त्यांचं दिसणं सुद्धा त्यावेळी चांगलंच असणार आहे, त्याबद्दल काही शंका नाही. म्हणजे शुक्र हा त्यांच्या कुंडलीमधला चांगला ग्रह आहे, त्यामुळे त्यांनी भौतिक सुख, ऐहिक सुख सुद्धा भरपूर उपभोगली असतीलच. फक्त आता या ठिकाणी काय झालेलं आहे, कालच त्यांचं पलायन भारतामध्ये झालं आणि त्यांना पंतप्रधान पदाचा राजीनामा या ठिकाणी द्यावा लागला. याचं कारण सुद्धा असं आहे की आता सुद्धा आपण जर गोचरीनं ग्रह कसे फळ देतात आपण जर बघायला गेलो तर इथं आपल्याला बघायला मिळेल, सध्या 2024 मध्ये आजच्या दिवशी 6 ऑगस्ट रोजी सुद्धा मीन राशीमध्येच राहू आहे आणि कन्या राशीमध्येच केतू आहे. म्हणजे राहू आणि केतू हे जसे ग्रह तुम्हाला काही गोष्टी देतात तशाच त्या गोष्टी तुमच्याकडून काढून सुद्धा घेतल्या जातात. ह्याचं एक ज्वलंत उदाहरण आपण सुद्धा आहे, हे तुम्हाला सुद्धा कळालं असेल. कारण असे हे ग्रहमान जर असेल कुंडलीमध्ये तर अशा पद्धतीचे योग तुमच्या जे कुंडलीमध्ये येऊ शकतात. एका दुसरे योग नाही होत नाही. या ठिकाणी अनेक गोष्टी, कर्क राशीचा मंगळ, सिंह राशीचा शनी, रवी आणि केतू यांच्या कन्या राशीमध्ये एकत्र असणे, या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. आणि त्यामुळेच की काय त्यांच्या 3 भावंडांची हत्या आणि आई वडिलांची हत्या सुद्धा त्यांना सहन करावी लागली. आणि धनुराशीच्या गुरुन मात्र चांगलं त्यांना पंतप्रधान पद इतक्या वर्षाचं दिलं आणि आयर्न लेडी म्हणून सुद्धा त्यांना याबद्दलच संबोधलं जातं. आपल्याला सुद्धा जर आपल्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला विचारू शकता या नंबरला 9822119472 या नंबरला तुम्ही तुमची जन्मवेळ, जन्मतारीख आणि जन्मस्थळ पाठवून द्यायचं आहे आणि तुमचे प्रश्न सुद्धा लिहून पाठवून द्यायचे आहेत. त्याची उत्तरं आम्ही तुम्हाला देऊ आणि त्यांचे तुमचं शंका निरसन सुद्धा आम्ही त्याच्यामध्ये करून देऊ. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. नमस्कार.